आपल्या महिलांचा सगळ्यात जुना दागिना आवडतो.
हा पूर्ण सेट आहे का? म्हणजे गौरीच्या दागिन्यांचा?
हा, हा पूर्ण सेट आहे.
ह्या सगळ्यात 300 रुपये जोडी, 400 रुपये जोडी, 500, तर 150 रुपयाला 4 येतात, तर 300 रुपयाला 4 येतात. तर हे ब्रॉन्झवाले आहेत. यावर्षी 11 पदरवाला आले, कोल्हापुरी साज 11 लाईनवाली. कमी 8-10 वर्ष तुम्हाला ह्या पॉलिशची गॅरंटी.
नमस्कार, आज आपण आलो आहोत तुळशीबाग येथील आर्या Jewellery शॉपमध्ये. या शॉपमध्ये तुम्हाला Gouri Ganpati साठी लागणारी सर्व प्रकारची Jewellery बघायला मिळेल. हे शॉप तुळशीबाग Ganpati मंदिराच्या पाठीमागे मराठी आर्ट्स जिथे गौरीचे मुखवटे मिळतात त्याच्या शेजारी आहे. दुकानाचा पत्ता आणि फोन नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे.
साज यावर्षी नवीन आलेला आहे. हा त्यातला कोयरी हार यावर्षी 11 पदरवाला आलेला आहे.
प्राइस सांगता का त्याची?
ही जर क्वालिटी घेतली तर 1200 रुपयाला जोडी पडती आणि त्यातली सेम साधी क्वालिटी घेतली तर 1000 रुपये जोडी पडते.
1000 रुपयाला जोडी.
हा, ही साधीवाली क्वालिटी. ही जर क्वालिटी घेतली तर 1000 रुपये जोडी पडते आपल्याला. कोल्हापुरी साज 11 लाईनवाली. हे बघा, त्यामध्ये ह्या दोन डिझाईन येतात साध्यामध्ये आणि त्यातली सेम जर तुम्हाला चांगली क्वालिटी पाहिजे, हे कमीत कमी एकदा घेतलं तर 3 वर्ष टिकतं आणि त्यातली चांगली क्वालिटी घेतली तर ही 1200 रुपये जोडी पडती.
1200 रुपये जोडी.
हां, ही वाली क्वालिटी घेतली तर 1200 रुपये जोडी पडती.
हे किती वर्ष टिकते?
ही कमीत कमी एकदा घेतली तर कमीत कमी 8-10 वर्ष तुम्हाला ह्या पॉलिशची गॅरंटी आहे.
8-10 वर्ष.
हो, तरी चल एकच हार घालायचा, एक मधी काळ्या पोतीचा गंटन, वरती ठुशी, दुसरं काय घालायची गरज नाही लागणार. तर 600 रुपये जोडीने येतात. ह्याच्यातल्या सेम पूर्ण ब्रॉडवाली ठुशी घेतली, हे बघा, ही 1200 रुपये जोडीने येते.
1200 रुपये जोडी.
त्या पाठीमागच्या गौरीला घातलेली तेवढी ब्रॉड येते, सगळ्यात जम्बो साईज.
हां हां.
ह्याच्यामध्ये तुम्हाला डिझाईन भरपूर येतात. ह्याच्यामध्ये तुम्हाला डिझाईन भरपूर येतात. ही एक डिझाईन येते, ही एक डिझाईन येते.
याची काय प्राइस आहे?
सेम रेट आहे, 1200 रुपये जोडी.
1200 रुपये जोडी.
आणि ह्याच्यातल्या सेम पातळवाल्या घेतल्या, ह्या पहिल्या गौरीला घातलेल्या, अशा दुसऱ्या गौरीला घातलेल्या, ह्या सगळ्या 500 रुपये जोडीने येतात.
500 रुपये जोडी.
या अशी डिझाईन आहे, ही एक डिझाईन आहे, ही एक डिझाईन आहे. झालरवाली जर पाहिजे असेल तर झालरवाली आहे.
काय प्राइस काय चालू होते याची?
ह्या सगळ्या 300 रुपये जोडी, 400 रुपये जोडी, 500 रुपये जोडी अशा.
300 रुपयापासून चालू होते.
हो. इकडं हार जर या पिशव्या ठेवून तो नथ ह्या घेतल्या 50 रुपये जोडीवाल्या येतात.
आणि ह्या नथ वगैरे यांची काय प्राइस चालू होते? 50 रुपये जोडी.
आणि ह्या जर चांगल्यातल्या पाहिजे असेल तर 200 रुपये जोडी. ही वाली क्वालिटी घेतली 200 रुपये जोडी, घ्याल तशी येते.
गौरीसाठी Ganpati साठी 600 रुपये जोडीने येतात. जर तुमची गौरीचा चेहरा जर मोठा असेल तर ही 800 रुपये जोडीने येते जोडी.
800 रुपये जोडी.
आणि ह्यातला नुसता प्लेनवाला घ्यायचा असेल तर तुम्हाला 600 रुपये जोडी आणि हा वाला घेतला 400 रुपये जोडीने येतो प्लेनवाला, पाठीमागचा किरीट येणार नाही त्यामध्ये.
अच्छा. आणि ते खड्यांवाले आहेत ते?
आणि हे जे घेतले असे ह्याच्यातला हा असा पाठीमागं किरीटवाला घेतला तर 1200 रुपये जोडीने येतो आणि प्लेनवाला पुढचा घेतला तर 800 रुपये जोडीने येतो.
800 रुपये जोडी.
आणि त्यातले तुम्हाला जर लॉंग लाईफ हवे असेल ब्रॉन्झवाले तर हे ब्रॉन्झवाले हा 1000 रुपये पीस येतो.
हां, 1000 रुपये पर पीस.
हा पर पीस 2000 रुपये जोडी येते. आणि त्यातली जर लहान साईज हवी असेल, गौरीचा चेहरा जर लहान असेल तर ह्या असे पण आहेत ब्रॉन्झवाले, 700ला एक, 1400 रुपये जोडी. ह्याची पॉलिशची गॅरंटी आहे, कमीत कमी 10 वर्ष वापरू शकता हे ब्रॉन्झवाले.
10 वर्ष.
वाला जे दरवर्षी आता सिंगल तसे नाही आहेत, हा यावर्षी नवीन आलेला आहे, 2200 रुपये जोडी. हा यावर्षी नवीन आलेला आहे.
काय प्राइस आहे याची?
ही पडते 2200 रुपये जोडी. आणि रेग्युलरवाला घेतला तर हे 1000 रुपये जोडीवाले.
2200 रुपये जोडी.
हे रेग्युलरवाले घेतले तर 1000 रुपये जोडीने पडतात. हे रेग्युलरवाले असे घेतले कानातल्या सहित तर 1000 रुपये जोडीने पडतात.
हे कानातले आहेत 1000 रुपये जोडी.
मोठी साईज जी अमरावतीला चालते ती जम्बो साईज, हा अमरावती मुखवट्याला चालते ती, ही 120 रुपये पर पीस आहे, पर पीस.
अच्छा, ही हां, अमरावती 120 रुपये पर पीस.
छान साईज तर 300 रुपये जोडी आहे. आणि ही मोठी साईज घेतली 400 रुपये जोडी आहे.
400 रुपये जोडी. कानातले दाखवता का एक?
बेंटेक्समध्ये येतात या, ह्या बेंटेक्समध्ये येतात.
अच्छा, हे बेंटेक्स मध्ये आहे.
कानात जातात ते ठेवावं लागतं आम्हाला.
हां,
हे वाले घेतले तर 150 रुपयाला 4 येतात, 4.
150 रुपयाला 4,
आणि हे वाले घेतले तर 300 रुपयाला 4 येतात.
300 रुपयाला 4,
आणि हे वाले घेतले तर 400 रुपयाला जोडी येते,
400 रुपयाला जोडी,
ही 400 रुपयाला जोडी येते,
रुपयाला 4.
4 बांगड्या. हे असे तोडे घेतले 150 रुपयाला 4 येतात,
हां,
हे 150 रुपयाला 4 येतात. आणि ह्या वर्षी हे मोठे तोडे आलेले जे 400 रुपयाला 4 येतात.
400 रुपयाला 4.
पाठीमागच्या गौरींना आपण सजून ठेवलेले.
850ला एक.
850ला हा पूर्ण सेट आहे का म्हणजे गौरीच्या दागिन्यांचा?
एक. हा हा पूर्ण सेट आहे. हा गौरींचा आहे.
हां, याच्यामध्ये काय काय येते?
याच्यात वेगवेगळ्या व्हरायटी, कोल्हापुरी साजे, कानातले, ठुशी कोल्हापुरी, झुमके, नथ, ते.
हां हां हां, अच्छा, अच्छा, म्हणजे पूर्ण जे काही दागिने लागतात ते दागिने 800 रुपयाला.
हा, पूर्ण. हा, देवींचे पूर्ण. हा. हा लक्ष्मी हार आहे.
800 रुपयाला. हा.
त्याच्यानंतर इकडं हा पण लक्ष्मी हार आहे, बारीक मधला नाही का.
हा.
हा कोल्हापुरी साज आहे मोठा.
हा कितीला आहे?
कोणता?
हा कोल्हापुरी साजवाला.
हा 1600 रुपयाला एक आहे.
1600 रुपयाला सेट पूर्ण.
हा एक. त्याच्यानंतर ही गणपतींसाठी देवींसाठी माळा, ही 500ला जोडी.
500ला जोडी.
हा, ही 400ला जोडी. हा हा, ही त्याच्यानंतर ही 1000ला जोडी.
मोत्यांचं 400ला जोडी. कितीला?
500ला एक, 1000ला जोडी.
1000ला जोडी. हे गणपतीसाठी असतील का गौरीसाठी पण?
हा, Ganpati Gouri दोघींसाठी.
दोन्हीसाठी पण वापर.
हे पण गणपतींसाठी, Ganpati Gouri पण सहसा जास्त गणपतीवाले घेऊन जातात.
हा, हे कितीला आहे?
1000 रुपयाला येईल जोडी.
1000 रुपयाला.
हा, त्याच्यानंतर ही 500ला आहे.
500ला एक.
हा, नाही, 500ला जोडी.
500ला जोडी.
हा, हे ठुशी आहे.
हा.
ही 150 रुपयाला एक पीस, 300ला जोडी.
300ला जोडी.
हा, ही 150 रुपयाला एक, 300ला जोडी. ही 400 रुपयाला जोडी.
400 रुपयाला जोडी.
जोडी ही 150 रुपयाला आहे देवीसाठीच.
एक एक.
हा हा, एक.
घरातले बघून एवढे खुश होतील, अख्खी प्रॉपर्टी तुमच्या नावावर.
परत या माळा आहेत मध्ये बघा, 120ला एक दाणे.
120ला.
एक.
हा.
एक 80ला एक दाणे, ही 120ची. त्याच्यानंतर ही 200ची.
200ची.
हा, त्याच्यानंतर हा, लाईन मोठी 300ची.
म्हणजे फक्त साईज लहान मोठी होती. 300ची.
हा, त्याच्यानंतर ही 180ची.
हा.
आणि या ज्या या 400ला जोडी.
हा सगळ्यात आपला जुना जो महिलांना आवडतो दागिना तो मोहनमाळ.
मोहनमाळ.
त्याच्यानंतर
ही मोहनमाळाची 3 पदरवाली घेतली तर 300 रुपये जोडी येते आणि त्यातली 2 पदरवाली घेतली तर 200 रुपये जोडी येते. हे आपल्या महिलांचा सगळ्यात जुना दागिना आवडतीचा 3 पदरवाला मोहनमाळ.
200 रुपये जोडी.
त्याच्यानंतर पेशवाईकडे हे.
पेशवाईकडे.
हा, हे 500 रुपयाला दोन आहे.
500 रुपयाला दोन.
हा, 250 रुपयाला एक.
ओके.
त्याच्यानंतर या बांगड्या आहे मोतीच्या आणि या 100 रुपयाला एक, 200ला चार.
200ला 4.
हा, या बी 100ला एक, 200ला दोन.